फवारणी केल्यावर पाऊस आला तर परत फवारणी करणे गरजेचे आहे का, याची आज आपण माहिती घेऊया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषि प्रवास. साधारणतः पुनर्फवारणी ही खालील घटकांवर अवलंबून असते. फवारणीनंतर किती वेळाने पाऊस आला आणि पावसाची तीव्रता व वेग काय आहे. फवारणीनंतर साधारणतः तीन ते चार तास पाऊस नको असतो. फवारणी केलेले रसायन हे जर आंतरप्रवाही असेल तर तीन ते चार तासामध्ये ते शोषले जाते व जर स्पर्शीय असेल तर कीटक व किडीवर पन्नास ते साठ टक्के परिणाम केलेला असतो. अशा वेळी पुनर्फवारणी करू नये. ॲसिफेट सारख्या रसायनांना परिणाम करण्यासाठी बारा ते चौदा तास लागतात. त्यामुळे संततधार जर पाऊस असेल तर ॲसिफेटची फवारणी टाळून घ्यावी. डायमिथोएट हे सर्वाधिक जलद काम करते, मात्र लागोपाठ त्याचा वापर देखील टाळावा. त्यानंतरचा घटक पाहूया, पावसाची तीव्रता व वेग. फवारणीनंतर लगेचच वीस मिनिटांपेक्षा जर जास्त काळ रिमझिम पाऊस चालला तर पन्नास ते साठ टक्के फवारा हा धुवून जातो. अशा वेळी दुसऱ्या दिवशी फवारणी करणे हे गरजेचे असते. जर फवारणीनंतर एका तासाने पंधरा ते वीस मिनिटांसाठी रिमझिम पाऊस आला तर तिसऱ्या दिवशी फवारणी केली तरी चालते. थेंबांचा आकार हा मध्यम किंवा मोठा असेल व फवारणीनंतर पंधरा ते वीस मिनिटं पाऊस चालला तर पंच्याण्णव टक्के फवारा हा धुवून जातो. अशा वेळी हवामानाचा अंदाज बघून दोन ते तीन तासानंतर फवारणी करावी. यासाठी फवारणीचा चांगला परिणाम मिळण्यासाठी पावसाळ्यात फवारणी करताना स्टिकर, इमल्शन म्हणजे चिकट द्रावण याचा उपयोग करावा, जेणेकरून रिमझिम पावसाचा फवाऱ्यावर कोणताही परिणाम होणार नाही. तसेच ज्या पिकाची पाने ही तेलकट आहेत त्यासाठी स्टिकरचा वापर पावसाळा संपल्यानंतरही करू शकता. धन्यवाद.